नायगाव तालुक्यातील श्री क्षेत्र राहेर नगरीत धार्मिक उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं आहे. आनंददेव दत्त श्री सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज यांच्या संत निवास भूमिपूजन सोहळ्याचा भव्य कार्यक्रम माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार नामदार अशोकराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेत. या सोहळ्यात अनेक मान्यवर, साधू संत आणि हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळाली आहे.
नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील श्री क्षेत्र राहेर येथे आनंददेव दत्त श्री सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज यांच्या संत निवास भूमिपूजन सोहळ्याचा भव्य सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार नामदार अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, आमदार राजेश पवार यांच्यासह जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ साधू संतांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून करण्यात आला. त्यानंतर पूजा अर्चा, आरती आणि संतांचे आशीर्वचन यांचा कार्यक्रम झाला. राहेर नगरीत 2028 मध्ये भव्य कुंभमेळा आयोजित केला जाणार असून या कुंभमेळ्यात देशभरातील नामवंत संत महंत सहभागी होणार आहेत. यात बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री बाबा, योग गुरु बाबा रामदेव, जगद्गुरू नरेंद्र महाराज आणि देशभरातील संतांची उपस्थिती अपेक्षित आहे. कार्यक्रमादरम्यान बोलताना माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि खासदार अजित गोपछडे यांनी शासनाकडून या कुंभमेळ्यासाठी निधी मिळविण्याचं आश्वासन दिलं. राज्य शासन आणि केंद्र सरकारकडे निधी प्रस्ताव पाठवून राहेर कुंभमेळा भव्यदिव्य करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असंही त्यांनी सांगितलं. या सोहळ्यात साधू संतांच्या वतीने मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. धार्मिक भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
श्री तीर्थक्षेत्र नाशिक या ठिकाणी 2027 मध्ये कुंभमेळा पार पडणार आहे आणि जेथून गोदावरी मातेचं उगमस्थान झालेलं श्री तीर्थक्षेत्र नाशिक येथून उत्पन्न झालेली गोदावरी माता आपल्या या श्री क्षेत्र राहेर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड, तसेच नरसिंह भगवान चक्रधर स्वामी व सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज जन्मभूमी देवस्थान राहेर यांच्या पदस्पर्शापासून वाहत असलेली ही गोदावरी माता आणि या ठिकाणी 2027 मध्ये जे साधू संत नाशिक या तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करणार आहे, तेच पावन तीर्थ या गोदावरी मातेमध्ये या राहेर भूमीमध्ये येणार आहे. आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज, जसे स्वामी समर्थ महाराज, जसे श्री शिर्डीचे साईबाबा, त्याचप्रमाणे श्री सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज हे दत्त अवतार होऊन गेले आणि या राहेर भूमीमध्ये त्यांचा जन्म झाला. आणि या पावन पवित्र या राहेर भूमीमध्ये सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांची मठ उभारणी चालू आहे, देवस्थानची उभारणी चालू आहे. आणि या देवस्थानच्या उभारणीनंतर या ठिकाणी जो होणारा कलशस्थापना मूर्ती स्थापनेनिमित्त जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी आम्ही फक्त संप्रदायापुरता किंवा एका गुरुवर्यांपुरता किंवा एका समाजापुरता हा कार्यक्रम हाती घेतलेला नाही, तर सकल हिंदू धर्मातील सर्व संप्रदायातील साधू संत मंडळी, त्याचबरोबर सर्व आखाड्यातील संत मंडळींना आणि सकल हिंदू धर्मातील सर्व भक्त मंडळींना या कार्यक्रमात बोलवणार आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने श्री धीरेंद्र शास्त्री बाबा बागेश्वर धाम यांच्या वाणीतून भागवत कथा, त्यामध्ये दत्तकथा आणि सद्गुरू बाळगीर महाराज जीवनचरित्र कथा हे त्यांच्या वाणीतून 2028 मध्ये मार्च महिन्यामध्ये 15 तारखेला या ठिकाणी या सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज श्री क्षेत्र राहेर या ठिकाणी त्यांची कथा होणार आहे. आणि याच्यामध्ये फक्त धीरेंद्र शास्त्री बाबाच नाही तर या ठिकाणी सर्व साधू संत मंडळी, सर्व संप्रदाय साधू संत मंडळी, वारकरी संप्रदाय असो, मानभव पंथ संप्रदाय असो, शिव संप्रदाय असो, दत्त संप्रदाय असो, सर्व संप्रदायाचे मंडळी व आखाड्यातील सर्व संत मंडळी जे कुंभमेळ्यात येणारे संत मंडळी आहे ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.